आजपासून 5000 वर्षांपूर्वी भारताच्या भूमीवर अशी एक नगरी वसली होती, जिचं नियोजन इतकं परिपूर्ण होतं की आजचे आधुनिक शहरही त्याच्यासमोर लाजतील. साफसुथरे रस्ते, पाण्याचं उत्तम व्यवस्थापन, भव्य इमारती आणि सगळ्यात मोठं म्हणजे कुठेही युद्धाचे किंवा रक्तपाताचे पुरावे नाहीत. पण मग इतकी प्रगत संस्कृती अचानक का नाहीशी झाली? हे आहे सिंधू घाटी म्हणजेच हडप्पा मोहनजोदडो सभ्यतेची गूढ कहाणी. तर नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. या कहाणीची पहिली झलक 1829 मध्ये दिसली. ब्रिटिश प्रवासी आणि पुरातत्वज्ञ जेम्स लुईस म्हणजेच चार्ल्स मॅसन हडप्पा परिसरातून जात असताना त्यांना काही प्राचीन अवशेष दिसले. तेव्हा त्यांना वाटलं हे कदाचित अलेक्झांडरच्या सैन्याचे अवशेष असतील, पण खरं तर ते हजारो वर्ष जुन्या एका हरवलेल्या संस्कृतीचं दार होते. 1921 मध्ये दयाराम सहानी यांनी हडप्पात उत्खनन सुरू केलं आणि 1922 मध्ये राखलदास बॅनर्जी यांनी मोहनजोदडोमध्ये उत्खनन सुरू केले. पुढे 1931 नंतर मोर्टिमर व्हीलर यांनी जेव्हा उत्खननाचं नेतृत्व केलं तेव्हा त्यांनी लिहिलं, विनाशकारी स्तर जणू अचानक आलेल्या आपत्तीने शहराचा श्वासच थांबवला. मृतदेहांचा ढिगारा, मोडकळीस आलेली घरे आणि शेकडो रहस्यमय मोहरे आमच्या समोर पडले होते. उत्खननादरम्यान अचानक सापडलेल्या मुलांच्या खेळण्याच्या वस्तू, प्राण्यांच्या मूर्ती आणि अगदी चाइल्डबर्थ सीन असलेली प्रसिद्ध हडप्पा मोहर, हे सगळं त्या काळच्या जीवनाची जिवंत झलक देतं. 4 ते 5 मीटर रुंद रस्ते, सरळ रेषेत आखलेले, अगदी ग्रीड प्लॅनिंग सारखे. घरांना खासगी स्नानगृहे होती. पाण्याची वाहतूक आणि मलनिस्सारणासाठी झाकलेले नाले होते, जे काही आजच्या शहरांना नीट जमत नाही. मोहनजोदडोचं ग्रेट बाथ इतकं परिपूर्ण बांधलेलं की आजही ते जवळपास जसंच्या तसं आहे. धोलावीरा तर पूर्णपणे तिन्ही भागात विभागलेलं शहर होतं. किल्ला, मधला भाग आणि खालचा भाग, जणू एखादं प्राचीन महानगरच. या लोकांचा व्यापार मेसोपोटामियापर्यंत पोहोचलेला होता. लोथलचं बंदर जगातलं पहिलं डॉकयार्ड. इथून कदाचित पर्शियन गल्फपर्यंत जहाज गेली असतील. उत्खननातून मिळालेल्या तांबे आणि कांस्याचं साधनं, सुंदर दगडी व पंचाचे दागिने आणि अनोख्या शिक्क्यावरची चित्र, हे सगळं त्यांच्या प्रगत तंत्रज्ञानाची साक्ष देतं. इथे लोक शांतिप्रिय होते, कारण इथून फारशा शस्त्रास्त्रांचे पुरावे मिळाले नाहीत. माता देवीच्या मातीच्या मूर्ती इथल्या फर्टिलिटी कल्ट परंपरेची खूण देतात आणि आजही सिंध आणि पंजाबमध्ये धरती माता किंवा पेठांची देवी नावाने पूजा करण्याची प्रथा आहे. शेकडो शिक्के, भिंतीवर कोरलेली चिन्ह, पण अजूनपर्यंत कोणीही ती वाचू शकलेलं नाही. कदाचित त्यात त्यांच्या उदयापासून पतनापर्यंतची सगळी कथा देखील दडलेली असू शकते. तर मग इतकी प्रगत संस्कृती का नाहीशी झाली? स्थानिक लोककथा सांगतात, मोहनजोदडो म्हणजे मृताचे ढिगारे. काहींच्या मते इंद्राचा प्रकोप, तर काहींच्या मते अचानक आलेला पूर किंवा भयंकर रोग. पण दुसऱ्या बाजूला विज्ञान सांगतं, सुमारे 4200 वर्षापूर्वी एक अत्यंत कोरडा हवामान बदल झाला होता. पावसाचं प्रमाण कमी झालं, नद्या बदलल्या, शेती कोसळली आणि लोकांनी शहरं सोडली. उपग्रह इमेजरी आणि पॅलेनॉलॉजिकल डेटावरूनही हे सिद्ध झालं आहे. काही संशोधक गुजरातच्या कच्छमधील लुणा गावात सापडलेल्या मोठ्या क्रेटरकडेही बोट दाखवतात, जे कदाचित एक मिटोराईट इम्पॅक्ट असू शकतं. मात्र त्याने संपूर्ण पतन घडवलं याचे पुरावे नाहीत. आज जर तुम्ही मोहनजोदडो, हडप्पा, धोळावीरा किंवा लोथल इथे गेलात तर हजारो वर्षांपूर्वीच्या विटा, रस्ते, स्नानगृह सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. संग्रहालयांमध्ये या उत्खननाचे जुने कृष्णधवल फोटो, कष्टकरी लोक विटा साफ करताना, पुरातत्वज्ञ मोहरे हातात घेऊन तपासत असताना अजूनही जिवंत दिसतात. तिथे उभं राहिलं की असं वाटतं जणू त्या काळातील लोकांचा आवाज अजूनही वाऱ्यात मिसळलेला आहे. सिंधू घाटीची ही कहाणी आपल्याला सांगते, आपण कितीही प्रगत झालो तरी निसर्ग, नियोजन आणि शांततेची गरज कधीच संपत नाही. आणि कदाचित ज्या दिवशी आपण त्यांची लिपी वाचू त्या दिवशी इतिहासाचं एक नवं पान आपल्यासमोर उघडेल. तोपर्यंत ही संस्कृती आपल्याला फक्त एकच सांगते, आपला वारसा जपा, कारण तोच आपल्याला भविष्याकडे नेत राहील. आणि तुम्हाला अजून कुठल्या रहस्यमय गोष्टीवर चर्चा करायला आवडेल, कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा viral charcha.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.